महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गडचिरोलीचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर होते. भामरागड तालुक्यातील छत्तीसगड सीमेवर असलेल्या कवंडे हा गाव माओवाद्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. छत्तीसगड राज्यातून माओवादी याच गावातून महाराष्ट्रात प्रवेश करतात. नुकतेच गेल्या नऊ मार्च रोजी गडचिरोली पोलिसांनी या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन उभारले. या भागात दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर नेलगुंडा, पेनगुंडा आणि कवंडे असे तीन पोलीस स्टेशन उभारून माओवाद्यांचा प्रवेशद्वार बंद केला आहे. आज या भागात अहोरात्र सेवा देणाऱ्या पोलिसांची भेट घेऊन त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माओवाद्यांच्या बालेकिल्ल्यात आलेत. यावेळी पोलिसांच्या जनजागरण मेळाव्यात त्यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे कालच लगतच्या छत्तीसगड राज्यात माओवाद्यांचा केंद्रीय समितीचा सदस्य सुधाकर याला ठार मारले. या घटनेला चोवीस तास पूर्ण झाले नाही ते आज अतिसंवेदनशील भाग असलेल्या कवंडे गावात पोहोचलेत.
कवंडेला एक अतिशय महत्त्वाचा आउटपोस्ट आपल्या पोलिसांनी तयार केलेला आहे. याच्यामुळे या क्षेत्रामध्ये जी काही सिक्युरिटी व्हॅक्यूम आहे ती पूर्णपणे समाप्त होणार आहे. आपला डॉमिनन्स वाढणार आहे. हा एरिया असा आहे की गेले काही वर्ष सातत्याने नक्षलवाद्यांची जी काही ऑपरेशन्स आहेत किंवा त्यांचं जे काही माओइस्टांचं रहिवास आहे किंवा त्यांची विचरणाची जी जागा आहे ती सगळा हा भाग आहे. त्यामुळे या भागामध्ये पोलीसचा प्रेझेन्स आल्यानंतर मला असं वाटतं की एक मोठा दबाव त्यांच्यावर येणार आहे. आणि विशेषतः आपण बघितलं असेल की आता जवळपास महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या दोन वर्षामध्ये आपण वेगवेगळे आउटपोस्ट निर्माण केल्यामुळे महाराष्ट्रातली त्यांची ऑपरेशन्स कमी झालेली आहेत आणि आपल्या पोलिसांनी प्रसंगी छत्तीसगडच्या सीमेमध्ये जाऊन देखील त्या ठिकाणी ऑपरेशन्स केलेली आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता एक प्रकारे पोलीस आणि प्रशासन हे दोघेही आता या शेवटच्या टोकापर्यंत पोचलेले आहेत. तिकडनं छत्तीसगडमध्ये केंद्र सरकारच्या मदतीनं ते देखील येत आहेत. त्यांचाही जो एरिया आहे तो मोठा आहे, तिथे सिक्युरिटी व्हॅक्यूम आहे, तो त्यांनी तिकडनं भरून काढला की इकडनं आपण आहोतच. त्यामुळे एक प्रकारे चारीकडनं ही माओवाद्यांची कोंडी या ठिकाणी होणार आहे.
गृहमंत्री अमित शाह यांनी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसचा जो टार्गेट ठेवला आहे ते पूर्ण होणार?
मला निश्चितपणे असं वाटतं की एकवीस मार्च दोन हजार सव्वीस हे जे टार्गेट ठेवलेलं आहे ते आपण पूर्ण करू शकू. महाराष्ट्र तर त्याच्या अगदी जवळ पोचलेला आहे. आपल्यासमोर मुख्य प्रश्न असा होता की आपण सगळं या ठिकाणी केल्यानंतरही गेल्या काही वर्षात छत्तीसगडमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात भरती होत होती.
आणि ती आपल्याकरता एक चिंतेची बाब होती. पण छत्तीसगडमध्ये नवीन सरकार आणि केंद्र सरकार यांनी मिळून ज्या प्रकारचे ऑपरेशन्स केले आहेत त्यामुळे आता तिथेही खूप मोठ्या प्रमाणात माओवाद्यांचा खात्मा होतोय. त्यामुळे मला असं वाटतं की आता ही जी काही एक डेडलाईन ठरवलेली आहे ती निश्चितपणे पूर्ण होऊ शकेल.
दोन्ही राज्यात दोन्ही साईडला पोलीस चौक्या मोठ्या प्रमाणात उभारले जात आहेत. दोन राज्यांची सीमा जी आहे जवळपास आहे, हे कनेक्टिव्हिटीबद्दल काय बोलाल?
मला असं वाटतं की कनेक्टिव्हिटीचं काम देखील चाललेलं आहे. आपण बघता आहात इथे ब्रिजचं काम चाललेलं आहे. पलीकडे एक मोठा ब्रिज सातशे मीटरचा छत्तीसगडमध्ये देखील बनतो आहे. त्यामुळे थ्रू अँड थ्रू कनेक्टिव्हिटी जी आहे ती आता या ठिकाणी तयार होते. कनेक्टिव्हिटी फार फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कनेक्टिव्हिटी झाली की आपल्याला त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर कंट्रोल करता येतो, आपल्या फोर्सेसचंही मुवमेंट फास्ट करता येते. त्या दृष्टीने हे अतिशय चांगलं काम चाललेलं आहे.